संत ज्ञानेश्वर गाथा प्रत्येक अभंगाचा मराठी अनुवाद. डोळ्यामध्ये सुंदर सगुण परमात्मरूपी चांदणे दिसले, त्यामध्ये निराकार अशी वस्तू पाहिली म्हणजे त्याचे ज्ञान झाले. ती निराकार असल्यामुळे अशी नाही व तशी नाही असे काहीच बोलता येत नाही. सर्व अविद्या कार्याचा लय जेथे होतो तीच ही निराकार परमात्मा वस्तू होय. माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल ते मूळचे निर्गुण असून सगुण झाले, म्हणून भक्तांना त्याला प्राप्त करून घेणे सोपे झाले असे माऊली सांगतात. स्वर्ग, मृत्यू, पाताळ हे मेरू पर्वताच्या आधारावर आहेत. त्याच्याही पलीकडे एक व्योम म्हणजे चिदाकाश आहे. त्या चिदाकाशात तेजपुंज असा कोणी एक आहे. खरा विचार केला तर ते तेजही नाही व तेजपुंजही नाही, शीतळही नाही व शांतही नाही, कारण तो परमात्मा सर्व धर्म विवर्जित आहे. माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल ते स्थूल सूक्ष्मादी चारी देहाहून विलक्षण असे आहेत असे माऊली सांगतात. दृश्य, द्रष्टा व दर्शन या त्रिपुटीहून ब्रह्म निराळे आहे. ते या त्रिपुटीस कसे आकलन होईल? त्या परमात्म्याला तू पहा, त्याच्या ठिकाणी काही नाही. त्या गगनाच्या पायी म्हणजे परमात्मा त स्वरूपी तद्रूप होशील. परमात्म्याच्या ठिकाणी तू एकरूप झालास म्हणजे जगाच्या उत्पत्ती, स्थिती व लय यांना तूच अधिष्ठान होशील. माझे पिता व रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल ते सगुणच नसून जनावर जनावनामध्ये जनावनामध्ये निर्गुण रूपानेही मला तोच दिसत आहे असे माऊली सांगतात. निर्गुणाच्या अलीकडे असलेली जी त्रिपुटी तिचा विचाराने निरास करून निर्गुणाचे स्वरूप जाणले असता त्या ठिकाणी भेदच राहत नाही. मग त्याला प्रमाण काय देणार? परंतु श्रीहरीची काही अशी विचित्र लीला आहे की तो देव व भक्त या रूपाने आपणच सर्व बनला आहे. तो परमात्मा भक्त झाला तरी केव्हाही जीवरूपाला आला नाही व गेला नाही. त्याच्या संबंधी वेदवाक्याचाही तसेच आहे. त्याला दृष्टांतही देता येत नाही. माझे पिता व रखुमादेवीचे पती श्री विठ्ठला वाचून दुसरे काहीच नाही, तसे त्यांना समजून घे असे माऊली सांगतात. विचारदृष्टीने पाहिले असता अव्यक्त परमात्म्याच्या ठिकाणी नामरूपात व्यक्त जगत दिसत नाही. तसे पाहिले तर जगत अधिष्ठान दृष्टीने परमात्मा आहे. तो हरी आत बाहेर आदी मध्य आणि हृदयात व्यापक रूपाने आहे व आभास रूपाने हरीच आहे. अशा अव्यक्त हरीला प्राप्त हो आणि मी व माझे अशा मोहाचा त्याग कर. व्यक्त, अव्यक्त, व्यक्ती, संचित हे सर्व माझे पिता व रखुमाईचे पती श्री विठ्ठल तद्रूपच आहे असे माऊली सांगतात.
सहज स्वरूप समाधी असून तिच्यामध्ये मायेने प्रतिबंध आणला आहे. त्या मायेच्या शुद्धीचा विचार गुरूंना विचारून घे. त्या मायेच्या निरासाचे साधन म्हणजे भगवत पूजा व नाम अनुष्ठान असा सोहमभावाचा जपही आहे. या साधनांनी परमात्मा साध्य होईल असे समज. अशा उपदेशाशिवाय दुसऱ्या गोष्टींना उपदेश असे समजू नये. जीव शिवाचे ऐक्य समजणे हीच नित्य समाधी आहे असे माऊली सांगतात. इतर विषयाला न भूलता आत्मस्वरूपाला पहा. तो परमात्मा शरीररूपी मायेच्या घरात खेळत आहे. मायारूपी मनाने मायेकडे पाहिलेस तर त्या परमात्म्याला पाहण्यास क्षणभर वेळ लागणार नाही. त्याचा हा विलास खरा नसून स्वप्नाप्रमाणे भासतो व तेथे राजा व रंक असा भेद राहत नाही. माझे पिता व रखुमाईचे पती श्री विठ्ठल यांच्या ठिकाणी जीव शिवादी भेद मावळतात व ते अभेद स्वरूप आहेत असे माऊली सांगतात. अहंकाराने आत्मत्वाने परमात्म्याला पाहू नकोस. मायेच्या भुलीने जीव उगीच वाहतो वाहत जातो. देहादिक मीच आहे असे समजता याला काय करावे? कोहम भावे म्हणजे मी कोण आहे अशी चिंता करतोस, त्यापेक्षा मी परमात्माच आहे अशा सोहमभावाने आत्मस्वरूपात संग्रह कर. तो आत्मा देहादिक अनात्म पदार्थाहून फार दूर आहे. म्हणून त्या एकतत्वरूप आत्म्याला पहा. अगोदर रूपवान माया हे एक सुंदर वस्त्र आहे. त्या वस्त्राला न भुलता आपण हरिरूपच आहोत असा निश्चय कर असे माझे पिता व रखुमाईचे पती श्री विठ्ठल यांना विसरू नकोस असे माऊली सांगतात. जरी पहावयाच नाही म्हटले तरी सर्वत्र जनीवनी श्रीहरीच भासतो. घट मठ इत्यादी पदार्थ तदाकारच दिसतात. असा बोध झाला म्हणजे सर्व युक्त्या कुंठित होऊन जातात आणि एक परमात्मा स्वरूपच शिल्लक राहते. नाहीसा झाला म्हणजे अग्नी प्रकट होतो. त्याप्रमाणे मायेचा निरास करून परमात्म्याचे ज्ञान करून घ्यावे. क्षर अक्षराचे स्वरूप होऊन निराळा जो रखुमादेवीचे पती व माझे पिता श्री विठ्ठल त्यांना ओळखले, त्यामुळे ते माझ्या हृदयात कायमच्या विराजमान झाले आहेत असे माऊली सांगतात. एखाद्या दिव्य औषधाची नुसती वार्ता ऐकल्याने देहाचा रोग नाहीसा होत नाही. जेवून तृप्त झालेल्या मनुष्याचा आनंद भूक लागलेल्या मनुष्याला कळणार नाही. एकाच्या सुखाचा अनुभव दुसऱ्याला कसा होईल कसा येईल? याकरता जीवशिवाचे ऐक्य करून तो अनुभव पाहावा. म्हणून सुखाचा अनुभव ज्याचा त्यालाच झाला पाहिजे व तो जीव शिवाच्या ऐक्याने होणारा आनंद सर्व मुमुक्षुस होईल. कारण आपण जागे झालो हे सांगायला लागत नाही, कारण त्याचा अनुभव त्यालाच असतो. रखुमादेवीचे पती व माझे पिता जे श्री विठ्ठल त्याची भेट झाली तर तुझी सर्व संसारिक दुःख नष्ट होतील असे माऊली सांगतात. श्रीहरी ज्ञानस्वरूप आहे असा विश्वास धरून त्याचे चिंतन कर. इतर शास्त्र शास्त्राध्ययनाचे ओझे टाकून दे. बुद्धीच्या सामर्थ्याची घमेंड धरशील तर फुकट जाशील. म्हणून मुकाट्याने श्री गुरुला शरण जा.
तसेच जो वेद त्याच्या उपदेशाप्रमाणे नित्य नैमित्तिक कर्माचा त्याग करू नकोस, मात्र त्या नित्य नैमित्तिक कर्माविषयी कर्तृत्वाचा अभिमान धरू नकोस. माझे पिता व रखुमाईचे पती जे श्री विठ्ठल ज्ञानस्वरूप असल्यामुळे त्याच्या ठिकाणी प्रपंचाच्या सर्व गोष्टी नाहीशा होतात असे माऊली सांगतात. संसाराच्या गोष्टी म्हणजे केवळ बाष्कळ गोष्टी नाहीत, गोष्टी आहेत. आत्मस्वरूपाचा विचार करणारा जगात फार विरळा आहे. जे होते ते पहा आणि या अनात्म द्वैतबुद्धीत गुंतू नको. चित्ताला परमात्मा स्वरूपाचे नित्य ध्यान करीत जा. भेदभ्रमाची गोष्ट कानांनी ऐकू ऐकूसुद्धा नको. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, माझी बुद्धिरूपी गंगा संगरहित परमात्म्याच्या संगतीला लावली आहे, तसे तूही कर, म्हणजे तू अविनाशी भेदरहित स्वरूपच होशील. हे सुखाच्या विश्रांती रूपा ज्ञानदेवा, सर्व ठिकाणी ज्ञानरूपाने परमात्मा भरला आहे असे तू पहा. चित्तवृत्तीच्या आरंभी व शेवटी एकरूपाने असणारा आनंदरूप हरीच आहे, त्याच्याशी तू समरस हो. निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर महाराजांना म्हणतात, हे ज्ञानदेवा, योगाने साध्य होणारे जे जीवेश्वराचे एकत्व, त्याचे साधन जे ज्ञान, ते तू आपल्या चित्तामध्ये दृढ संपादन कर असे माऊली सांगतात. तो परमात्मा आत्मस्वरूपाने आजूबाजूस व घरदारात सर्वत्र एकपणाने व्यापून आहे. ज्याच्याकडे अशी समदृष्टी आहे अशा जीवाच्या रक्षणासाठी त्याचे सुदर्शन चक्र त्यावर आपोआप घिरट्या घालत राहते. जसे निरक्षीर रूप निरक्षीर रूपाने तो राजहंस सर्व घेत असतो, तसाच हा प्रपंच पारखून घे. मी ही सर्व पाहून घेतले व शास्त्राच्या कटकटी टाकून त्या स्वरूपाचा बोध घेतला असे माऊली ज्ञानदेव सांगतात. पंचज्ञानेंद्रिये, मन व बुद्धी या सातापैकी सार जी बुद्धी, ती ज्यावेळी ब्रह्मरंध्र रूप दहाव्या दारात उभी राहिली तेव्हा अज्ञान त्यासह वर्तमान बुद्धी लीन होऊन गेली. त्या ठिकाणी तू सावध चित्ताने राहिलास म्हणजे सर्व गोविंद रूपच होशील. देही म्हणजे आत्मस्वरूपाच्या ठिकाणी देह वेगळा मान मानू नको. त्याचप्रमाणे त्या दहाव्या घरामध्ये तुझ्या देहाच्या घराची इंद्रियाच्या वृत्तीची उपरती होईल. जगताच्या विस्तारामध्ये त्याचप्रमाणे सत्व रज तम गुणामध्ये अन्वय ज्ञानाने तोच पूर्ण भरलेला आहे. व्यतिरेक ज्ञानाने तो सर्वांच्या पलीकडे असून मुख्य सार आहे, तो तू बळकट धर. मूळ प्रकृतीची म्हणजे मायेची जगरूपी विकृती हे विवर असून खऱ्या तत्वाचा निर्धार एकरूप आहे. निवृत्तीनाथ म्हणतात, हे ज्ञानोबा, तू एक कर की त्या परमात्म्याचे ज्ञान करून करून घे, त्यामुळे माया ही तुझी मनोभावाने दासी होईल असे माऊली सांगतात. परमात्मा प्राप्तीला साधनभूत असणाऱ्या शांती, क्षमा, दया दयादी अंतःकरण वृत्ती यत्किंचित न्यून न राहता शांत होऊन सर्वांगाने आत्मसुखाचा आनंद भोगितात. ज्याला अंत नाही व रूप नाही असे चिदानंद घन चैतन्य सर्वत्र प्रतिबिंबित झालेले आहे. त्यात मायिक वृत्तीचा संग धरून इंद्रियांची हौस फेडण्याचा कदाचित मनात संकल्प कराल तर तो सोडून द्या. गड्यांनो, माऊली ज्ञानदेव सांगतात, आत्मस्वरूप दिव्याच्या ठिकाणची कल्पनारूपी काजळी झाडून आत्मरूपी दिवा पाजळणे एवढेच मनुष्याचे जगात कर्तव्य आहे. स असार असा जो संसार, त्यात सत्य मिथ्या काय आहे हे पारखून म्हणजे शास्त्रदृष्टीने विचार करून त्यातील सार जे परमतत्व त्याचे ग्रहण केले तर जन्ममरणाची एरझारा तुटून जाईल. ते परमात्मा स्वरूप पाहू गेले तर डोळ्याला सापडणार नाही. संतांच्याकडून ज्ञानाच्या गोष्टी ऐकल्यानंतर ते परमात्मा तत्व तुझ्या हृदयातच सापडेल. तात्पर्य, आत्माच ब्रह्म आहे. अनुमान म्हणजे युक्तीने विचार केला तर अद्वैत हेच सर्वसार आहे. हे सार ज्ञानाने म्हणजे ज्या ज्ञानाने हा साधक परमात्मा तत्व जाणणार त्या ज्ञानातच शुद्ध ज्ञान स्वरूपभूत आत्म ज्ञानतत्व आहे असे जाणणारे फार विरळे आहेत. माऊली ज्ञानदेव सांगतात, ज्याचे पूर्व पुण्य उत्तम आहे तो सांगितलेल्या मार्गाने जाईल तर अत्यंत सूक्ष्माहून सूक्ष्म जे हरितत्व ते त्यास प्राप्त होईल. शास्त्रवचनाचा आधार घेऊन परमात्म्यापासून हा त्रैलोक्याचा विस्तार झाला आहे असे म्हणतोस, परंतु हा विचार अयोग्य आहे. त्या परमात्म वस्तूचे ठिकाणी अलीकडे पलीकडे आदी मध्य अंत वगैरे काही नसून सत्यत्वाने ज्ञानस्वरूप हरीच आहे. त्याला मोठेपणा नाही, विकार नाही, अर्थात उपरमही नाही. रखुमाईचे पती व माझे पिता हे स्वयंप्रकाशी आहेत, तसाच तो सर्वत्र समान आहे. त्यांच्या ठिकाणी ते परेहूनही पर आहेत असे म्हणणे देखील निकृष्ट आहे असे माऊली सांगतात. ज्ञानी पुरुषाला इतर लोक अज्ञानी दिसतात, पण तेच लोक जर सद्गुरूला शरण गेले तर ते परमात्म्याला जाणून ब्रह्मस्वरूप जाणतात. श्री गुरूच्या ठिकाणी असणाऱ्या अगम्य सत्तेला जो शिष्य शरण जाऊन सरता होईल त्याला परिपूर्ण असलेले ब्रह्मस्वरूप त्याच्या हाती लागेल आणि त्यामुळे ज्याला उत्पत्ती स्थिती नाश नाही अशा श्रीहरीचा शेजार त्याला मिळून हरी व्यतिरिक्त काही नाही असा त्याचा निश्चय होतो. श्री गुरूंमुळे माझे चित्त, वित्त, धर्म इत्यादी सर्व हरिरूपच झाले असे माऊली ज्ञानदेव सांगतात. स्वप्न आणि गंधर्वनगर हे मनकल्पित खोटे असते, त्याप्रमाणे जागृत व्यवहाराचे ऐश्वर्यही खोटे आहे. त्याच्या प्राप्तीकरिता भ्रमित होऊ नकोस. ज्ञाता व ज्ञान ज्या ठिकाणी उठत नाही अशा परमात्मा प्राप्तीकरिता खटपट कर. विचाराचे दृष्टीने व्यावहारिक दृष्टी नष्ट होऊन स्वानुभव ज्याचे ठिकाणी मावळतो ते स्वरूप स्वानुभवाचे आपले ठिकाणी तूच हो.
ती दृष्टी म्हणजे अवस्था दृश्या वाचून परमात्मा श्री विठू रूपच आहे. तू आपल्या आत्मस्वरूपाच्या छंदानी आत्मविचाराशिवाय दुसरा विचारच नाही असे जाणून आत्मस्वरूपाकडे पहा. असे पाहू लागलास म्हणजे पाहण्याचा विषय परमात्मा आणि त्यास पाहणारा मी एक अशी प्रथम काही वेळ निधिध्यासनाची स्थिती असते. पाठीमागून तो आठवही विसरून आपोआप परमात्म रूप प्राप्त होते. पण त्या ठिकाणी स्थूल सूक्ष्म देहद्वय विरून जाऊन तेथे तत्वमसी या तीन पदाची एकता किंवा जीव, ईश आणि परमात्मा हे तीन व पूर्वीचे देहद्वय मिळून पाच संख्या होते व त्या पाच संख्येच्या परमात्मा स्वरूपाचे ठिकाणी नियमित असलेली ज्ञानकर्मेंद्रिय यांचा संभवही नसतो असा स्वानुभवाचा मोठा विस्मय आहे. सुखरूप परमात्माच स्वानुभवाने प्राप्त झाल्यानंतर दुःखच सुख कसे होते या विवंचनेत तू न पडता त्या सुखात राहा. एक बाज त्याचवर बिछाना व त्याच्यावर आपले अंग अशा तऱ्हेचे बाह्येंद्रियाचे उत्तम भोग जर सत्य मानशील तर आत्मस्वरूप ज्ञानशून्य असा झोपी गेल्यासारखा होशील. स्वप्नातल्या व्यवहारावर विश्वासून का राहतोस? तो भ्रम टाकून देऊन आत्मस्वरूप डोळे उघडून अनंत सुखाचा ठेवा माझे पिता व रखुमाईचे पती श्री विठ्ठल त्यांना डोळे भरून पहा, म्हणजे तुला आत्मप्राप्तीचा मार्ग सोपा होईल. याकरिता जागच्या जागीच म्हणजे स्वस्वरूपाच्या ठिकाणी परमात्मा स्वरूप पाहावे हेच मुख्य कर्तव्य आहे. याशिवाय दुसरा मार्ग नाही. म्हणून दुसऱ्या फुकट कटपटी खटपटी का करतोस असे माऊली सांगतात. जगाची अव्यक्त अवस्था म्हणजे शून्य, त्या शून्याचा आधार जी मिथ्या माया तीही शून्यच म्हणजे सत्तास्फूर्ती विरहित. शून्याचा आधार जी माया तिची सेज म्हणजे आश्रयस्थान जो श्रीहरी परमात्मा तो शून्य रूप मायेमध्ये प्रतिबिंबित झाला आहे असे अगोदर स्वतः पहा. शून्य शून्य म्हणजे स्थूल सूक्ष्म रूपी देहात याचा विचार करून स्वतःचेच ठिकाणी त्या परमात्म्याचे सुख घे. शून्याचा म्हणजे मायेचा विचार केला असता शून्याशून्य रूप जो स्थूल सूक्ष्म रूप ते पुसून जाते. मग कोणत्या गुणांनी हृदयस्थ परमात्मा शून्य शून्य रूप जे ते कसा बनन बनणार? माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल तेच सर्व काही आहेत असे माऊली सांगतात. सर्वसामान्य जीवांना कोहम म्हणजे मी कोण आहे हे कळत नसते. अशा जीवांच्या अपराधाची क्षमा करून कारुण्याने सदैव असणाऱ्या श्री गुरूंनी पर म्हणजे अत्यंत श्रेष्ठ असणारा जो परमात्मा तोच तू आहेस असा उपदेश केला असता जीवाच्या ठिकाणी मीच परमात्मा आहे असा बोध उत्पन्न होऊन सर्वत्र शांती दिसू लागते. प्रपंचाची काजळी फेडून स्नेहाची म्हणजे आनंदाची दिवाळी होते. अशा बोधरूपी दिव्याने जीव शिवाची आरती करावी. त्या स्वरूपाच्या ठिकाणी ज्ञेय, ज्ञाता, ज्ञान, दृश्य, द्रष्टा, दर्शन या त्रिपुटी त्या परमात्मा स्वरूपावरच आहेत. माझे पिता व रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल तेच एक सत्य आहे. याशिवाय मी माझे इत्यादी दिसणारा प्रपंच मिथ्या आहे असे माऊली सांगतात. परमात्म्याचा कानोसा घेऊन तो कोठे आहे असे पाहावयास गेले तर तो माझ्या हृदयातच आहे असे कळले. चित्त शुद्ध करून त्याला पहा, म्हणजे तो चित्तामध्ये आपोआप प्रगट होईल, म्हणजे तो तुझ्या हृदयातच दिसेल. त्या मूर्तीला हे माझेच स्वरूप आहे असे जाणून नमन कर. चित्ताचे धैर्य धरून त्या मूर्तीला आपल्याच ठिकाणी पहा आणि तो परमात्मा मी पाहिला म्हणजे ज्ञानाचा विषय केला असे मात्र म्हणू नकोस. ते रूप आमच्या अंतःकरणात आम्हाला पाहावयास मिळून दुःखरूप प्रपंच सुखरूप दिसू लागला असे माऊली ज्ञानदेव सांगतात. ज्ञानदेवी सार हरिपंथ पार एकतत्व उच्चार तिही लोकी. सत्व रज तमात्मक जो साडेतीन हाताचा चामड्याचा देह म्हणजे स्थूल देह, त्याच्या तडाख्यात सापडलेल्या जीवास त्यातून बाहेर निघणे होत नाही. पुष्कळ खटपट केला तरी ती माया तुला कशी बाहेर जाऊ देईल? बाहेर पडण्याचे मुख्य वर्म श्री गुरु चरण सेवा हे आहे. पण हे वर्म जाणणारा क्वचित असतो. सोहम म्हणजे तो परमात्मा मी आहे असा हरिनामाचा गजर करा. निष्कारण माया मोहात पडू नका. सप्तद्वीप, नवखंड पृथ्वी, इंद्रादिक देव व त्याचे स्वर्गाधिकातले ऐश्वर हे सर्व भोग फुकट आहेत. या असार संसारात ऐक्यभावाने हरिभजनाचा पंथ हे त्रैलोक्यात मुख्य साधन असून त्या परमात्म्याच्या भजनानेच संसारातून पार पडणे शक्य आहे असे माऊली ज्ञानदेव सांगतात. जीवाच्या ठिकाणी जो ज्ञानरूपी दिवा आहे त्या दिव्याचे तेज परमात्मा आहे. त्या परमात्म्याचे तेजाचे प्रतिबिंब जीवाचे ठिकाणी आहे. बिंब व प्रतिबिंब एकच असते. त्याप्रमाणे जीवाचे ब्रह्माशी सहज एकत्व आहे. बिंबरूप परमात्मा नसता तर प्रतिबिंबरूपी जीव तरी कसा दिसला असता? म्हणून प्रतिबिंबरूप जो तो बिंबरूप परमात्म्याशी एकरूप आहे. परमात्मा सर्व ठिकाणी एकरूपाने आहे असे वेद हात वर करून सांगत आहेत. मी माझ्या स्वरूपाच्या ठिकाणी सहज स्थित असल्याने माझ्या ठिकाणचा निर्लज्ज देह अहं अहंकार निघून गेला आहे असे माऊली ज्ञानदेव सांगतात. देह असतानाच देहाच्या ठिकाणचा जीवभाव टाकून देऊन आपण परमात्मा रूपच आहोत असा निस्संदेह बोध होणे यालाच परमात्मा दृष्टीने मरण म्हणतात. परमार्थ दृष्टीने जन्म किंवा मरण हे मुळीच नाहीत. समुद्रावर भासणारा बुडबुडा एका क्षणामध्ये समुद्ररूप होतो. मग तो समुद्ररूप झालेला बुडबुडा केव्हाही नाहीसा होत नाही. तद्वत जीव ब्रह्मरूप झाल्यानंतर तो अजरामर होतो. माझे पिता व रखुमादेवीचे पती जे श्री विठ्ठल त्यांच्या चरणाच्या ठिकाणी बुडबुड्याप्रमाणे लय पावणे याचे नाव मरण आहे असे माऊली सांगतात.
ज्याप्रमाणे खेळीच्या बलाने निर्जीव बाहुल्या नाचू लागल्या बरोबर लागल्याबरोबर लोकांच्या दृष्टीच्या ठिकाणी कौतुक उत्पन्न होते, त्याप्रमाणे नसलेला देह मायेने उत्पन्न झाला आहे हे वर्म श्री गुरूंनी जाणले आहे. परमात्म्याचा मालक जो श्री गुरु तो असे विवरण करून परमात्मा स्वरूप ज्ञानाचे पक्वान्न करून तुला वाढीत आहे, ते चांगले जतन कर. परमात्मा निराकार अलिप्त असून शरीरात असताही दिसत नाही, अशा परमात्म्याशी जीवाचे एकत्व आहे याचे तू मनाने नेहमी चिंतन करीत जा आणि विषयरसांची गोडी टाकून दे. या मायामोहाला भुलू नको. योगाभ्यास करून सतरावी जी जीवनकला तिच्यातील अमृताचा रस चाखीत जा. अशा तऱ्हेचा विचार श्री गुरु सांगतात. त्यांच्या सांगण्याप्रमाणे ब्रह्मचिंतनाची सवय चित्ताला लागली की सर्व गोष्टी आपोआप ब्रह्मरूपच भासू लागतात असे माऊली ज्ञानदेव सांगतात. पाणी पाण्यात, तेज तेजात, वायू वायूत व पृथ्वी पृथ्वीत लय पावली. हंस कोठे गेला किंवा देहवियोग झाला असता त्यातील परमात्मा कोठे गेला याचा विचार करायचे सोडून मी कोण आहे या विचाराच्या भ्रमात पडला आहेस. याकरिता मी मनुष्य आहे, मी ब्राह्मण आहे, मी क्षत्रिय आहे अशा तऱ्हेच्या जातीचा अभिमान, जातीरहित जो परमात्मा त्याचे स्वरूप हो, म्हणजे तुझ्या प्रपंचाची समाप्ती सहज होईल. अशा रीतीने आत्मानात्म विचार करून माया कार्य पदार्थाचा निरास करून आपले स्वस्वरूप जाणणारे जे मुमुक्षुरूपी राजहंस आपले मूळच्या स्वरूपचा आधार म्हणजे श्रवण मननादिक करून संसाराच्या पैलतीराला पोचले असे माऊली ज्ञानदेव सांगतात. परमात्मा अनंत स्वरूप आहे. त्याच्या ठिकाणी अनंत दृश्ये जरी भासली तरी खऱ्या अर्थाने एकच अनंत आहे. तो अनंतच सर्व जीवमात्रात प्रतिबिंबित झाला आहे. पण असे जाणणारा पुरुष जगात विरळ आहेत. अपार तेजोराशी जो परमात्मा तोच तेजो रूप सृष्टी बनला आहे. सर्व वेदवाक्यपूर्वक किंवा त्याला अनुकूल तर्क या साधनाशिवाय त्या परमात्म्याचे आकलन बुद्धीस होत नाही. ही मौनरूप मुक्तीची वाट श्री निवृत्तीरायाच्या प्रसादाने मी जाणतो असे माऊली ज्ञानदेव सांगतात. मी सहज पृथ्वीवर फिरत असता दाही दिशात व सर्व जीवमात्रात एकच असणारे परब्रह्म भरून राहिले आहे असे पाहिले. या क याकरता अनेकत्वाच्या भावाला कारण जे द्वैत ते सोडून मुख्य सार जो परमात्मा श्रीहरी याच्याशिवाय शरीररूपी पिंडात कोणाचीही वस्ती नाही अशी मनाची समज राहू द्या. अशा श्रीहरीच्या गोष्टी काय सांगाव्यात? सर्व सृष्टीत हाच व्यापून राहिला आहे आणि एवढ्या करताच त्याने अर्जुनास विश्वरूप दाखविले. हा ज्ञानाचा दीप उजळून मी मोठा केला म्हणून आम्हाला श्रीहरीच गोड आहे, दुसरी कशाचीही चाड नाही असे माऊली ज्ञानदेव सांगतात. तर मंडळी, पुढील अभंगांच्या मराठी अनुवादासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.